ख्रिश्चन धर्मगुरू, पास्टर व सेवक यांना जीवे मारण्याची सुपारी देण्याची भाषा वापरणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सोलापुरात ख्रिश्चन बांधवांनी मोठा निषेध करून जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त तथा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. सुपारी देण्याची भाषा वापरणाऱ्या पडळकर यांची आमदारकी रद्द करावी, अशी मागणी यावेळी ख्रिश्चन समाजाने केली.
ख्रिश्चन समाज शहर जिल्ह्याच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यासाठी की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ख्रिश्चन समाज शांतताप्रिय समाज आहे. तो सर्वजण, सर्व हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेल्या संविधानाप्रकारे आपण सर्वजण व्यवस्थित शांततेने आपला आपला धर्म पाळत असताना माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीमध्ये जे घटना घडलेली आहे त्या घटनेच्या बाबतीत ते विशेष म्हणजे आमची बहीण ऋतुजा राजगे यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्या आत्म्याबद्दल आम्ही सर्व ख्रिश्चन समाज त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. जे कोणी त्याच्यावर दोषी ठरेल त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावं असे आमच्या ख्रिश्चन समाजाच्या शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही विनंती करतो. परंतु ते माननीय गोपीचंद पडळकर यांनी त्या ऋतुजा राजकेचं ह्यांचं कुटुंबाचा गैरफायदा घेऊन त्यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना आरोपी करा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. एवढेच नव्हे तर ज्या धर्मगुरूंना मारतील त्यांना 3 लाख, ज्यांचे हातपाय तोडतील त्यांना 5 लाख, ज्यांना सैराटाप्रमाणे जीवे मारतील त्यांना 11 लाख ह्या मीडियासमोर त्यांनी घोषणा केलेली आहे, आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा कृषी समाज भयभीत झालेला आहे. तो त्यांचे सर्वांचे मन दुखवले गेलेले आहेत. म्हणून आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की मान्य आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि यासाठी की या ख्रिश्चन धर्म शांतताप्रिय असताना सर्व राजकीय लोकांसाठी सर्वांसाठी चर्चेसमध्ये प्रार्थना करत असताना त्या लोक आज भयभीत झालेले आहेत. कारण आम्हाला देखील बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये कलम 25 प्रमाणे आम्हाला बोलण्याचा, प्रचार करण्याचा, बदलण्याचा आणि सर्व गोष्टीचं संविधानामध्ये अधिकार दिलेला असताना हे संविधान कुठंतरी हिरावून घेत आहे, संविधानावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही संविधानार्थ संविधान बचावण्यासाठी देखील हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. म्हणून आमच्या सर्व ख्रिश्चन समाज शहर जिल्ह्याच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन आहे. हे निवेदन आमचं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
नगरविकास आपल्या महासंचालक यांना निवेदनाच्याद्वारे द्यावं आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावं आणि त्यांना कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावं. एवढेच नाही तर आमच्या सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व धर्मगुरूंना, चर्चेसना संरक्षण द्यावं. उद्या यापुढं जरी कुठल्या धर्मगुरूवर हल्ला झाला, मारहाण झाली, कोणाची जीवे झाली, ते सर्वस्वी जबाबदार पडळकर आहेत. म्हणून आम्ही हे निवेदन कलेक्टरांना दिलेलं आहे. ह्याची नोंद घेऊन यापुढं आम्ही CP साहेबांना, कमिशनर साहेबांना, त्याचप्रमाणे SP साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदनाच्या देणार आहे. या
जनता पार्टी के आमदार रहते हुए वो जो हमारे क्रिश्चियन समाज के बारे में जो धर्मगुरु को जो इन्हों बार बार मुस्लिम समाज हो, दलित समाज हो, अल्पसंख्यक जो भी समाज के बारे में भारतीय जनता पार्टी ने हिंदू मुस्लिम करती है. हमारे हिंदू ये पूरे हिंदुस्तान में अमन और शांति से हम मिल के जुल के रहते हैं. जैसा कि क्रिश्चियन समाज के फादर रहने दो, मुस्लिम समाज के रहने दो, धर्मगुरु कोई भी नहीं सिखाता कि आपस में झगड़ा करो, लफड़ा करो. कि आज वो मारेंगे तो 3 लाख रुपए, पैर हाथ तोड़ेंगे तो 5 लाख रुपए और सैराट जैसा इनको ख़त्म किए तो 11 लाख रुपए. तो आमदार साहब ने बोले हुए, जैसा कि हमारे क्रिश्चियन समाज के धर्मगुरु है, इनको डिपार्टमेंट से कहना चाहता हूँ मैं कि धर्मगुरु को कोई भी हाथ लगाएंगे, तुम इनको बंदोबस्त दो, इनके चर्च के सामने पुलिस लगाओ, क्योंकि धर्मगुरु सबको समाज को अच्छी राय देते हैं, अच्छी बात बताते हैं. जैसा भारतीय जनता पार्टी के आमदार रहते हुए ऐसी बात बोलना वो गलत है, क्योंकि आज अमन और शांति का जो पैगाम लेके जो तुम शपथ नीति शपथ लेते हैं, शपथ लेने से तुम आज मामला एक महाराष्ट्र में क्या दे रहे हैं, ये गलत है. मैं हमारे भारतीय जनता पार्टी की जो भी जो पदाधिकारी है वो गलत बोल के आज हमारे क्रिश्चियन समाज को गलत बोल रहे हैं. और कल भी हमारे महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष नाना पटोले को भी एक दिन का ये किए, ये क्या चला है? भारतीय जनता पार्टी ने बहुत गलत कर रहे हैं. जो हमारे फादर ने बताए, हम आपके चैनल के माध्यम से बताना चाह रहे हैं, 15 दिन में उसको अटक करके गुना दाखिल नहीं किए आमदार साहब को, तो हम सोलापुर में पूरे हिंदू मुस्लिम भाई मिल के हम आंदोलन किएंगे.